नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. गॅस सिलेंडर ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. 1 जुलै आधी हे काम करा, अन्यथा मिळणार नाही गॅस सिलेंडर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, गॅस कनेक्शन ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. यामध्ये आता काही ग्राहकांची गॅस कनेक्शन रद्द केली जाणार आहे. ज्या ग्राहकांनी अद्यापही KYC केली नाही, या ग्राहकांचे गॅस कनेक्शन रद्द करण्यात येणार आहे. गॅस कनेक्शन असलेल्या प्रत्येक ग्राहकांसाठी KYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे, परंतु अद्याप ग्राहकांनी आपली KYC पूर्ण केली नाही. यामुळे ज्या ग्राहकांनी KYC केली नाही, अशा ग्राहकांची गॅस कनेक्शन बंद करण्यात येणार आहे. यानंतर KYC न केलेल्या ग्राहकांना सबसिडीचा लाभ देखील मिळणार नाही. या कारणाने ग्राहकांनी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्यावी असे आवाहन केले जात आहे. ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही, अशा ग्राहकांना 30 जून पर्यंत KYC करण्यासाठी मुदत दिली आहे. तर मित्रांनो, KYC कुठे करायचे जाणून घ्या. ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही, अशा ग्राहकांना आता सबसिडीचा लाभ देखील मिळणार नाही. ग्राहकांनी 30 जूनच्या आधी लवकरात लवकर आपली KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. KYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या संबंधित गॅस एजन्सीमध्ये जावं लागणार आहे. तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जात असताना तुम्हाला तुमचे आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस पुस्तक असे कागदपत्र लागणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.